हॅलो, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर इथं बघा मस्त अशी सकाळ सकाळीच आपल्या या व्लॉगला सुरुवात केलेली. आणि हा हा व्लॉग आहे ना पंचवीस ऑक्टोबरच्या दिवशीचा आहे. पंचवीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस असतो, तर त्याच दिवशी मी हा सकाळी सकाळी शूट म्हणजे सकाळीपासूनच शूट करायला सुरुवात केलेली. तर बघा इथं आंघोळी वगैरे आवरून आंघोळीच्या अगोदर मी सर्व घरदार म्हणजे सर्व साफ करून घेतलेलं, अंगण वगैरे झाडू मारू घेतलेलं आणि आंघोळीनंतर मस्त अशी पहिल्यांदा देवपूजाच करून घेतली. त्यानंतर म्हटलं आपली घरातली जी कामं असतील ना ती बाकीची म्हणजे आंघोळीनंतरची ती आवरून घेईन. तर बघा इथं मस्त पहिल्यांदा देवपूजा वगैरे करून घेतली, तुळशीचं पूजन वगैरे करून घेतलं मी. आणि त्यानंतर अशीच म्हणजे दिवाळीची थोडी फुलं उरलेली होती, तर त्यांचंच म्हटलं हार तरी करेन, म्हणजे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार पण होईल आणि आहेत फुलं ती पण वेस्ट जाणार नाही झेंडूची. आणि तसं पण मी दररोज म्हणजे हार वगैरे काय करत नाही, जी आपली जी अंगणातील फुलझाडं आहेत ना ती तेथूनच फुलं आणून म्हणजे समर्थांसमोर मी मांडत असते. तर मी नेहमी म्हणजे कधी पण बघत असाल माझ्या ब्लॉगमध्ये. तर मग ही फुलं होती ना, मग म्हणून म्हटलं पहिल्यांदा काम वगैरे आवरून घेण्याच्या अगोदर मी, आणि तशी पण मुलांना सुट्टीच होती, टिफिनची वगैरे काहीच गडबड नव्हती, म्हणून जितका वेळ आता सकाळी सकाळी आपला देवांसमोर जो लागेल ना तोच म्हणजे चांगला. तर मग दुसरी एकदा आपण दिवसभरातील कामांना लागलो की मग आपला हा ते देवघरात येणं तरी म्हणजे जास्त करून आप मा मला तरी नाही जमत यायला सकाळी सकाळी जो आपला म्हणजे इथे देवघरात लागेल ना वेळ समर्थांसमोर तोच खरा. तर मग तीच म्हणजे जी होती फुलं ना जवळजवळ अर्धा किलो फुलं होती, मग त्यांचेच मी हार बनवून घेतले, दोन हार झालेले बनवून. मग मी एक पिशवी तसाच फ्रीजमध्ये ठेवून दिला, दुसऱ्या दिवसासाठी पण म्हणजे तो कामा येईल देवपूजेनंतर. तर बघा मग दो म्हणजे हार काय इतकं काय म्हणजे भारी नव्हते, सिम्पलच मी दोन्ही पण हार बनवून घेतले. असो तर दरवर्षी आहे ना माझा वाढदिवस जास्त करून दिवाळीमध्येच येतो. तसा पण माझा वाढदिवस तिथीप्रमाणे जर विचार केला ना तर मी बलिप्रतिपदे जो आपला दिवाळी पाडवा असतो ना त्या दिवशी माझा जन्म झाला आहे, म्हणजे आई सांगते त्याच्यावरून मला माहिती आहे. तशी पण मला म्हणजे घरून माझ्या माहेरून बलिप्रतिपदेच्याच दिवशी माझ्या मला बड्डेचे विश करतात जास्त करून माझ्या आई पप्पा तरी, बाकीचे आपली जे तारखेप्रमाणे पंचवीस ऑक्टोबरलाच म्हणजे विश करतात असतो. तर बघा मी म्हणजे दोन्ही पण म्हणजे दोन्ही पण दिवशी माझा वाढदिवस मी जास्त करून सेलिब्रेट नाही, पण माझा माझा मी त्यातल्या त्यात आनंदात जाईल, किती आनंदात जाईल असा विचारात असते. तर बघा इथे मस्त असं हार पण बनवून घेतला मी, लगेच समर्थांना म्हणजे घातला पण मी फ्रेमला आणि मस्त म्हणजे प्रसन्नच वाटतं बघा देवासमोर निदान पाच मिनटं जरी आपली गेली ना तरी पण म्हणजे तितका वेळ आपल्याला प्रसन्नच वाटतो. आणि आजच्या दिवशी तरी गेली ना मग अजूनच बरं वाटतं. तर बघा मस्त अशी देवपूजा वगैरे करून घेतली.
यंदाच्या
यंदाच्या वाढदिवशी ना इतकं काही स्पेशल असं नव्हतंच, कुठं बाहेर नव्हतं, कुठं बाहेर म्हणजे जाणार नव्हतं असंच. म्हणजे काही कारणामुळे ना प्रत्येक आपण जर प्रत्येक दरवर्षी जर वाढदिवस आपण आपल्या मनासारखा करू ना तर इच्छा असूनसुद्धा आपण काही म्हणजे काही गोष्टी नाही करू शकत. तसंच माझं पण झालेलं आहे यावेळेस, इच्छा असूनसुद्धा काव्याच्या पप्पांची पण इच्छा किंवा मुलांची पण इच्छा असूनसुद्धा मी दरवर्षीप्रमाणे नाही बड्डे काही यंदा करू शकले काही कारणांमुळे असो. तर बघा आता मी तुम्हाला दाखवत होती ना ही माझ्या दिवाळीला म्हणजे भाऊबीज भाऊबीजेसाठी ज्या मला साड्या मिळालेल्या ना गिफ्ट भाऊंकडून माझ्या, तर त्याच मी तुम्हाला दाखवत होते.
तर त्यात
त्यातली ही साडी पहिली ही आहे भावाची माझ्या म्हणजे एक पहिल्या भावाची. तर बघा इथं आहे ना म्हणजे हा मीच ही साडी आहे ना मी चॉईस केली, जसं की तुम्हाला मी शेअर केलेलं बघा प साड्यांची खरेदी व्हिडिओ, त्याच्यात मी जी गेलेली ना माझ्या भावाच्या सोबत, भावाच्या बहिणीच्या सोबत साड्यांची खरेदी करण्यासाठी, तर मी ही जी साडी आहे ना ही मीच चॉईस केलेली.
तुमच्यासोबत
माझ्याकडे असा कलर नव्हता, म्हणजे जी मी आता वेअर केली ना ती जरा म्हणजे स नरममध्ये आहे. मला काठ काठामध्ये माझ्या अशा कलरची साडी नव्हती. जवळजवळ मी जी वेअर केली ना त्याच कलरला मिळती जुळती आहे, पण जो म्हणजे थोडा फरक आहे तो मोबाईलमध्ये तुम्हाला इतका दिसून नसेल येत. आणि ही आहे दुसरी साडी दुसऱ्या भावाची, ही पण मस्त म्हणजे छान आहे, अशी एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण साडीवर आणि कलर पण माझा असा पण कलर नव्हता माझ्याकडे साडीचा, तर ही पण मस्त होती. तर बघा म्हणजे एकूण मला साड्या आहेत ना पाच आलेल्या, तशा सहा भाऊ येतात मला भाऊबीजेसाठी, पण एक भाऊ काही कारणामुळे यंदा आलेला नव्हता, म्हणून जे हे पाच भाऊ होते ना मग त्यांच्याच मी साड्या तुम्हाला दाखवते. आणि ही पण अशी कॉटन सिल्कमध्ये साडी आहे. आता ही पण सध्या म्हणजे गणपतीमध्ये तरी ही साडी ट्रेंडमध्ये होती. मिशोवर तर म्हणजे मी प्रत्येक वेळेला जेव्हा मिशो ओपन करायची ना तेव्हा मला ही साडी दिसायचीच आणि मला घ्यायची पण होती, म्हणून मग ही पण साडी मला म्हणजे आवडली, मस्त होती. आणि ही जी आता मी काढली ना ही पण मस्त अशी म्हणजे एकदम नरम नरम आहे, डेली वेअरसाठी किंवा बैठकीला वगैरे जाण्यासाठी किंवा सिम्पल अशी म्हणजे कुठे जाण्यासाठी मस्त एकदम एकदम नरम असा मऊ मऊ कपडा आहे हिचा.
दरवर्षी
ना या भाऊबीजेच्या साड्या म्हणजे सर्वच चांगल्या असतात, म्हणजे यूज करण्यासारखे असतात.
आणि तसं पण मला
कुठं बाहेर पण शिवायला द्यायला लागत नाही, तश माझे मीच ब्लाऊज शिवत असते, त्याच्यामुळं मी तर सर्व साड्या शिवून घेते. आणि या साड्या सा ह्या सहा साड्या आहेत ना त्याच्यामुळं मग मी जास्त करून साड्या वर्षभर घेतलेच तर एक दोन, पण आवडल्या तरच घेते, की कारण जास्त करून साड्या तरी कुठं म्हणजे ड्रेस वगैरे पण घालते, त्याच्यामुळं नुसते साड्या नाही लावत, त्याच्यामुळं मग मी जास्त करून साड्या काय घेत नाही वर्षभर. या साड्या मला जास्त करून म्हणजे बऱ्यापैकी उपयोगी येतात. आणि त्यानंतर ही पाच नंबरची साडी जी तुम्ही गोल्डन कलरची बघितली ती फ्लावर प्रिंटमध्ये आहे ती पण साडी, आणि बॉर्डर पण एकच नंबर आहे तिची पण.
असो, तर ही साडी आहे ना, ही साडी म्हणजे मला भाऊबीजेला नाही आलेली, ही काव्याच्या पप्पांनी त्यांच्या बहिणीसाठी म्हणजे माझ्या ननंदबाईंसाठी भाऊबीजेसाठी आणलेली होती. पण आहे ना काही कारणामुळे म्हणजे ननंदबाईंचीच माझ्या सासूबाई वारल्यात, त्याच्यामुळं मग त्यांची भाऊबीज काय झाली नव्हती. आणि म्हटलं मी तुम्हाला दाखवली पण नव्हती मी आणलेली साडी, म्हणून म्हटलं या व्हिडिओमध्ये त्यांची साडी दाखवीन तुम्हाला. आणि तसं पण ही साडी आहे ना त्यांचे जे तेरावे वगैरे झाल्यानंतर मग त्यांना ही साडी तशी पण भेट द्यायचीच आहे. आणि या सिम्पलमध्ये पण साड्या मी काही आणलेल्या, यांच्यातील पण ही एकच उरलेली होती. असो, तर बघा या सर्व साड्या होत्या माझ्या भाऊबीजेच्या, भा म्हणजे सर्व भावांना पण गिफ्ट मिळालेले होते, पण ते काय मी सर्व सोफ्यामध्ये ठेवून दिलेलं जागच्या जागी, त्यामुळे ते आता मी काही काढायला गेली नव्हती. आणि इकडे बघा लहान मुलांचं कसं असतं, मेन म्हणजे काव्याचं तरी कोणाचा का घरात बड्डे असं ना, पण तिला ती वेगळीच हौस असते. मी जसं तुम्हाला सांगत असते कधी पण कुठल्या पण बड्डेच्या व्लॉगमध्ये. तर बघा मी इथं तुम्हाला आजूबाजूला दिसत असतील बघा दोन्ही पातेल्यामध्ये माझ्या दोन्ही पण भाज्या बनवून भाकरी बनवायला गेलेली मी. आणि इकडे हिने हॅपी हॅपी बिस्किटचा केक एकटीचा एकटीनेच बनवलेला बघा, आणि मला पत्ता पण नाही. तितक्या वेळात तिने ते सर्व करून इथं केक पण तयार केलेला. आणि तुम्ही बघू शकता इथं माझी भाकरी पण मी बनवून आलेला, इथंच म्हणजे साईडलाच मी टोपली ठेवली भाकरींची. आणि इतक्यातच काव्याचा मी बघत होते तर तिचा हा कुटूर पुटूर इकडे किचनमध्ये चालू होता. आणि तुम्ही बघू शकता भांडी वगैरे तशीच होती, भाकरी करून आलेली. आणि जी चहा पाण्याची भांडी होती घासून पूर्ण ओटा क्लीन करून ठेवलेला. आणि आज जेवणामध्ये मी बनवलेली बघा मटर पनीर, अशीच मटर पनीर ग्रेव्ही टाईप भाजी बनवलेली. आणि दुसरी भाजी मटकीची, म्हणजे मी ही मटर पनीरची भाजी पण नव्हती बनवणार खरं तर, पण मुलांची मुलांच्या आवडीप्रमाणे म्हटलं एक भाजी तरी म्हणजे त्यांच्या आवडीची बनवीन, तर मी ही साधी सिंपल मटकीची भाजी बनवून ठेवलेली, पण मुलांच्या आवडीप्रमाणे ती भाजी बनवलेली. आणि तसं पण मी अगोदर बोलत होती की काव्याच्या पप्पांना केक आणू नका, मग तिचे तिने म्हणजे तिने ऐकला की आता मम्मी काय पप्पांना केक आणून देणार नाही, म्हणून तिचं तिने हा केक बनवलेला. आणि केक आहे ना म्हणजे ती नेहमीच हप्त्यातून एकदा तरी ती बनवतेच, एका दो एक दोन बिस्किट पुड्यांचा तरी ती बनवतेच. त्याच्यामुळे तिला आता केक बनवण्यात तरी साधा सिंपल का असे ना, पण तिला परफेक्ट येतो बनवता. आणि मस्त तुम्ही आता बघू शक बघत असालच की एकदम म्हणजे स्पंजी आणि मस्त मस्तच झालेला, मला पण आवडला आणि टेस्ट पण एकच नंबर होती. असो तर म्हणजे मुलगी असल्याचा हा फायदा, काही का असो ना मुलगी पाहिजेच आपल्या घरात, छोटे मोठे आनंदात. आता तसं पण म्हणजे मी त्यावेळेला बोलत होते की नाही करायचा बड्डे, पण आता शेवटी माझ्या मनात होतं की हां जितका केला तरी पण काव्याच्या निमित्ताने माझा साधा सिंपल तरी बड्डे झाला असा विचार करून. आणि इकडे बघा तिचं तिचंच चालू होता हे सर्व, केक तिने टिपॉयवर आणून पण ठेवलेला आणि सिंपल अशी रांगोळी पण काढून घेतलेली बघा. त्यानंतर मग आता केलायच केक म्हणून म्हटलं त्यांच्या मनाखातर केक कटिंग पण करून घेतलेली बघा. इथं मुलांना ती वेगळीच हौस असते आणि मग त्यांचा मन मोरणं पण आपल्याला म्हणजे मला तरी शक्य होत नाही. मी जितकं माझ्याच्याने होईल ना तितकं म्हणजे त्यांचा पण आनंदात सहभागी होत असते. आणि तसं पण माझ्याच बड्डेसाठी ती पण करत होती, म्हणून मग त्यांच्या आनंदासाठी मी पण एक बड्डे केक तिने जे बनवलेलं ना ते पण कट करून घेतलं. त्यानंतर मग उलट मला काव्याचे बाबा बोलत होते की तसं पण तिने का बड्डे केक केल म्हणजे कट केलाच आणि मला आणून दिला, असा असा म्हणजे चालू होता. मी काही इतकं काही लक्ष लक्ष दिलं नाही.
असो. तर बघा असा होता. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण म्हणजे असं भारी एकदम म्हणजे कुठं फिरायला जाऊन किंवा एकदम म्हणजे पार्टी वगैरे किंवा बड्डे केक आणूनच बड्डे सेलिब्रेट केला पाहिजे असं काही नाही. पण कोणत्या ना कोणत्या कारणानं असा तरी माझा सिम्पल बड्डे जास्त करून नव्हताच झाला असा माझा घरी केक बनवून कधी पण झाला असो. त्यानंतर मग जे सिम्पल असं जेवण बनवून घेतलेलं ना ते पण आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. आणि असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.